आज मी आलेलो आहे डांग जिल्ह्यामध्ये घाणा या गावामध्ये आणि रात्रीच्या यावेळी आता मस्तपैकी एक मैफिल रंगले. मैफिल कसली की या रात्रीच्या वेळी या जंगलामध्ये, या घनदाट जंगलामध्ये कसल्या गप्पा आम्ही करतो. आम्ही ऐकलं की इथे वाघ येतो, तर वाघाचं नाव काढल्यावरती चांगल्या चांगल्यांना घाम फुटतो. तर या वाघाच्या गोष्टी इथे आपण आज करणार आहोत आणि काय काय अनुभव आहेत ते इथल्या जाणत्या माणसांकडून आपण जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की बघा. तर बाबा नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार बाबा, तुमचं नाव सांगा, पूर्ण नाव. हां.
बहात्रिया.
तर बाबांचं नाव आहे सोनू रामज बहात्रिया. तर ही एक छोटीशी भेट होती या परिवाराकडे. तर बाबा, इथे मी बघितलं येता येता की आसपास अगदी घनदाट जंगल आहे आणि या घनदाट जंगलामध्ये तुम्ही किती वर्ष राहता इथे या जंगलांमध्ये?
कोडाक वर्ष नेली सासू.
तर आधी खूप जंगल असेल ना इकडे?
जंगल होता नी.
हा, जंगल होता.
जंगल होता हो, ये ना अख्खे जंगल होता नी. हा, अख्खे जंगल होता, पण जे आता खांड भुज करजन ना, तेमा तुटी गे. खांड भुज करजन ना, खांड भुज करजन, मग ते आतरा भर दीजन, ई वरला झाडा पाडजन, मग ऐसा भुज कर दीजन.
हा.
मग ती सलग दीजन. आणि तेवर तिरू टाकजन.
हा, हा, हा.
तेवर तिरू टाकजन, ते राखवर तिरू टाकजन.
हा.
राखवर तिरू टाकजन, ती हाते उपटीसनी रोप.
तर इथे आता हे बाकी सगळं जंगल साफ केलं.
हा, साफ कर टाक दिदा.
हा, हा, हा.
साफ हुई गे जंगल ता, तेमा हाता ता ये हाता तेमा अखा ना हुन तोडी तोडी साफ कर टाकना. फाटी फोड टाक दिना, लाकडा.
माणसाच्या ज्या गरजा आहेत, जास्त करून जंगलावरती हे सगळे आत्मनिर्भर आहेत, त्याच्यामुळे.
हा, हा. मग अखा ये घेते, मग तेमा हाता आता या घरा बांधिली ना.
हा, बरोबर.
हा, तेमा घरा बांधिली ना.
हा, हा,
हा. अन जंगल पक्क हाता पण ते लाकडा तोडी तोडी अजून थोडा का हाता इसा बनवली ना. थोडा का हाता फाटी लाकूड लाई करली ना.
बरोबर.
आणि तेमा हाता या घरा बांधिली ना, आता हाता भुज करी, आज भुज वर खांड करी पाड जहन.
हा.
आणि इसा ये पसार दी जहन, मग ती सलग बी दी जहन, तेवर राख पड ह, तेवर हात तिरू टाक जहन.
हा.
हा, ती तिरू टाक जहन. भात ना तिरू, भात लागली.
हा, हा, बरोबर.
हा, इसा टाक जहन. मग ती उपटीली जहन.
हा.
हा, आणि तहा रोप खेडीसनी तहा रोप जहन.
बरोबर.
हा.
तरी पण
पाडा कनी खेड कर जहन, आउत धरीसनी. मगाठून ये पाडा से करीसा, भुई खेडायची दूर दूर माटी हुई जाय, तहा मग ते वट कनी सीधा कर दीजन. मग तेवर हात तो लागली ना फाटा ऐसा ऐसा करी टाकूला. ऐसा.
हा का?
<laughs> टाकूला आणि भात हात इसा बांधूला पेंडी, मग ती सोडीसनी, तो मुंह होडा होडा रह, तो हात इसा दडपी देवला अंदर. इसा कर रख.
ती खोलमा.
बरोबर.
कादीमा.
मग इकडे तुम्ही जेव्हा जंगलांमध्ये फिरता, हा, तेव्हा तुम्हाला थोडीफार तर भीती वाटत असेल की नाही? हा? कारण या जंगलामध्ये अजून वाघाचा वावर आहे.
हा.
म्हणजे
वाघ इसा खाते.
हा का?
हा.
आणि इतर प्राणी कोणते कोणते आहेत या जंगलामध्ये?
ये जंगलामध्ये
बिलका शोधतो कना कना ते बिलका ना.
ते तो कोण कोणा जाव?
नाही, कोल्हे वगैरे आहेत? कोल्हे, कोल्हा.
कोल्हा नाही.
कोल्हा नाही?
कोल्हा या बाजूला नाही.
अरे बापरे.
ससला.
ससला.
बिबटे.
ससला आणि भेकर.
भेकर पण आहेत.
डुकर.
डुकर.
डुक्कर पण आहेत.
हा. बाकी हे नाही आम्हा.
हा.
ते काय माणसांना त्रास वगैरे देत नाही ना?
हा, हा.
जंगली कोंबडा.
जंगली कोंबडा.
तरी आता इथे रात्री जंगलांमध्ये इथे आता आसपास तर सगळीकडे काळोख आहे.
मरगा. हा.
मग तुम्ही रात्री एवढे बिनधास्त राहता कसे काय?
<laughs> रातना काही नाही.
बिनधास्त काय काय कसली भीती नाही.
बिनधास्त काही नाही. कासना ये होडे होडे होऊन तो खडे इसने हिंडी जाय.
हा.
पण तकलीफ नाही कर.
त्याचा तो जातो
हा, तसा त्यांना तो हिंड फिरी जाय.
हा का?
<laughs>
हा, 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 हा.
तो हिंड फिरी जाय होडे होडे नी.
हा, हा, हा.
मरगा धर.
हा, कोंबडी वगैरे.
हा, धर.
इकडे बकऱ्या वगैरे असं नाही आहेत ना? बकऱ्या.
बकरा धर, पण जंगलमा जाला त्या धर, घर नाही.
हा का? म्हणजे जंगलामध्ये कोणी बकऱ्या वगैरे चारायला घेऊन गेलं तेव्हा धरत असतील.
चारूला जाता.
चारूला जाला तहा दिवस ना.
बरोबर.
तहा मग तेने होडे चार थोडे चपाटा म्हणजे तो जाई पुरा बकरा, मग तो धर टाकी दे.
हा. मग ते तर भीतीची गोष्ट आहे.
<laughs>
असं म्हणजे माणसावर वगैरे हल्ला नाही चढवला ना कधी? माणसाला असं नाही ना?
हाल नाही, माणूसला नाही हाल कर.
बरोबर. याच्या मागचं कारण असं की इकडे या डांग जिल्ह्यामध्ये वाघ देवता आहे. याचं कारण असं की या भागामध्ये वाघ देवता, बरोबर ना?
हा, वाघ देवता.
वाघ देवता ही मानली जाते. वाघाचा आहेत वाघ, पण कोणाला त्रास वगैरे असं नाही आहे.
कोणाला काही नाही करत इसा.
कोणाला काही नाही. जात पण नाही.
पाछाडून आगळून इसा फिरीसने निघी जाता, पण नाही काही करत इसा.
तसं आपल्याला ते बघायला भेटत असेल.
हा.
दिसतंय ना?
दिसतो का?
दिसत नाही.
हा.
दिसत नाही.
एवढा मोठा आहे?
मोठा नाही सला.
हा.
मग ते
ते लपी लपी जा नाही तर आम्हाला बारीक दिसत.
हा.
बे सीधा उभा राहतो, ऐसा मोठा देखाय.
हा का?
हा.
तरी किती असतील इकडे?
आता
अंदाज एक तुमचा असेल.
अंदाज, एक तुमचा अंदाज.
थोडा मोठा इसा.
नाही, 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 किती संख्या किती?
किती आहे?
संख्या त्यांनी
वाघशी.
पाच आहे, सहा, सात, 10, किती आहे?
पोरदिस दोन आणला ना?
पोरदिस दोन करो, बहु आणला ते.
हा.
हो, दिसा.
तीन एक.
तीन आहेत.
जंगलमा इसा हिंडा होत्या, चार पाच काही इसा.
जंगलमा ते हिंडत.
जंगलमा हिंडत पण घराला
घराला नाही.
दोन ते तीन तर कायम ना नजर पडत
नजर पडत.
बरोबर.
कायमच लोक आता हेरूला इसा. अमुक समयमा तर बैलला धरवाने तर अमुक समयमा तर दोन दोन हारी
हारी जात.
हा का?
हा.
बैल ना वास जरा लागो ना, अदोक ना सांजे वास लागी जाय, मग दोन दोन हारला जी लागो.
हा. अरे बापरे.
अमुक समय तर बैलला धरता ने तेवर बिसीने रहता.
हा का?
हा.
म्हणजे इथून जवळच आहे ते ठिकाण.
हा.
म्हणजे वाघाचं जे घर आहे, गुहा आहे, ते इथून जवळच आहे.
नाही, इसा जे आपल्या इसा मैदान इसे खरे नाही इसा.
हा.
इसा वर जंगलमा चारूला जावला तहा.
हा का?
धरो इसा.
हा का?
हा.
चारूला जाला तहा इसी ये पथरी जाय, दगडा ई जात नी,
म्हणजे
हा.
दगडा, मोठी मोठी दगड, ते खाल मग बिसी रह.
हा. हा का? लपून.
हा, लपी बिसी रह.
आपले खाडी इसा बारीकले झरी इसी रह आणि जंगलमा. बारीकले झरी इसा रह, ते खाडामा काय इसा, तो लपी रहणार इसा.
बरोबर.
એટલે बैला का बकरा का इसा घेत नाही, એટલે त्याला जराक वास लागो हवा, એટલે तो निंगी येवला.
हा.
निंगी येवला मागून तो लपी रहला ने આગળ जाने लपी रहला, એટલે ते थोडे ते नजीकमा इसा गया ने, એટલે धरुला.
धरुला.
हा, बरोबर.
पण काने वाने नी धरा, अठो बचीसी धरुला.
इथे? अरे बाबा.
वरून नाही, इसा खालून धरुला.
हा का?
खालून धरुला.
हा.
मग ती अठो रक्षी दिला का ती पडी गे.
मानेला. बरोबर.
खालून घाटीला.
घाटीला धरले.
पक्का बैल इसा बरोबर तब्येतमा हवा ने, तरी येऊन धरणार એટલે त्याला
पडी टाकी दे.
हा का?
हा. थोडा की तब्येतमा बैल हवा तर नाही जावायला.
हा, हा, हा.
पाडीच टाकी दे.
बरोबर. हा.
थोडा काही दिशा वाघ तर पण ते मोठा बैलला कोणाक धरो.
हा, हा.
तरी जाऊन दे. बरोबर तब्येतमा हवा ने, तरी नाही जाऊन दे.
बरोबर.
चावी दे, चावी दे, बरोबर.
चावी देत मग ते दात बिसवी देत मग ते पडी जाय.
त्याचं ते अन्नच आहे ना, काय करणार? आता जंगलामध्ये जास्त काय इतर प्राणी राहिले नाही, त्याच्यामुळे वाघ कधी कधी हे या
पोरदीस ना तर पक्का बकराही धरनेल ने बैलाही धरनेल.
हा.
पाच एक तर बकरा हुई गया ना?
आमना एक.
ये ना एक खाई गया.
ये लीलेसा एक. आणि ते सदू बाबासा दोन.
दोन. पाच छह बकरा खाई गए.
आणि एक हात है येसा पारा रमनसा एक बैल.
बरोबर.
एक हात है येसा, है रा? शिवल बाबासा.
शिवल एक.
मोद.
ने आजी
बसेसा एक.
आजी तो ये आपले अठं भुईने तेवून तसं वहने तेवून आजी तो कुणान धरने?
तो हात है येसा.
का बैल हाता, का गोरा जाता.
तो हात है मार लोह जेसा.
हा, ते ना.
तेसा. पण जो तो हात ते वरीस आणि पोरदीस नाही झोडकलो त्यांना. हा. तो हात पहिले वरीस नी हात पोरदीस
नाही. बैल पोरदीस नाही धरता.
हा का?
हा, बकरा सौ सात एक खाई गया हो.
खाई जाणे.
हा.
पावसाळ्यामध्ये कसं काय?
पावसामा तर नाही होणार. पावसानं तर जंगलमा વધારે नाही चारवली जात.
हा.
गायीने इसा नजीक नजीक.
नजीक नजीकमा.
जवळ जवळ.
जवळ जवळ.
हा. आता ही खुला इसा राहील ना, हे आपली नागली रखू, भात रखू, काय उडीद टाकू, इसा थोडेक नाही इसा जागा राहील नाही, तेमा आता मग चारूला इसा. વધારે જંગલમાં નહીં જાવલા. વધારે
गावमा सावध खाली आलं तर काय आपले लागवडीचे वगैरे काय दुसरं असते ना?
नाही का?
ते जंगलमध्ये जावला नाही.
म्हणजे वरून समजा डोंगरातून इकडं आपली लागवड आहे, उडीद आहे, भात, नागली त्याच्यात.
हा.
तर त्याच्यात म्हणजे ते उसगानी नाही ना करत?
नाही, ते काय करी करी त्याच्यात उसगानी, नागली उडीद.
नाही, त्याचा तो येतो.
नागली उडीद तर होडले घुसले, होड लागी आहे.
नाही, त्याचं काही लसण
हा.
એટલે તેમાં आता दपाजे नाही त्याला.
बरोबर.
काय लसण नाही.
એટલે કાયમ ना माणसं असे ते फिर्या करू लागली माणसं. आपले लोक असा फिरू लागले खेतमा.
बरोबर.
हा, आपले भात रोपुला, नागली रोपुला, वरी रोपुला, उडीद रोपुला. એટલે तेमा आता माणसं अशा हेरूला फिर्या करत अशा. का किसा कोणी बैला बैला खावाडी दिना हात. आपले रोपणा ती हेरूला जावला हा इशा, इशा करीने लोक निघू लागले. पोतपोताना खेतमा आता हेरूला जावला इशा.
फिरस्ता रहूला.
थोडे फिरस्ता रहूला.
बरोबर.
खेतीवाळाने फिराईन करत रे, दिवस नाही वांदा इशा. ते जंगलमा जावला नी, जंगलमा जावला तहा जातो वाघ धर.
बरोबर.
એટલે इसे पोका दूर नाही जावला, इसा जराक नजीकच जावला नी, ते जराक जंगल लागू पड जाय, એટલે धर जिसा. हा. ये आता ते होने आपले ये तठच रहता।
हा।
ये खालो जमीन है ना दुसरी, तठ रहता।
हा का?
तठ एक बारीक घर बनवणार।
हा.
तठच बकरा है ने ते पाडा ही तठच रहता हेलगा।
पाडा
हा.
ते तठच रहता।
हा.
यही तठच दोन जना रहता।
आता,
हा, आता तठच रहता है।
हा, आता पण आता तर हटच खालो रह जहर।
हा का?
हा, आता पोसीने ते हमने बारिश पाहना ना ना।
हा.
काय बोकडे? हमना?
10 वाजता?
2 वाजे। हा.
हा, हा, हा.
कोरदी 2 वाजे धरेला.
तेहुन ते ये रहता, तेहुन वह आने, तेने तेहुन एक घर हा। तठ तर होळेक समयमा तर, अमुक समयमा तर कोंबडा धरली जाय।
हा का?
हा, तेने, येने ते डोर।
ते 100 वागे धरली गए।
हा, 100 वागे।
100 वागे धरली, दिस तो होता, ताम तो धरली गए।
हा का? <laughs> अरे बापरे.
इसा होड़ा होड़ा फाड़ी सी ये बांधेल हा ना, खूब बांधेल हा, हमने तो ये फाकरा सी ना।
हा.
ते माहुन इसा होड़ा होड़ा के माहुन आना।
हा.
आणि मरगा उडी दिसना निली चढन कर।
हा का? <laughs> म्हणजे दिवसा ढवळ्या पण इथे वाघाचा वावर आहे. म्हणजे अगदी
घर बनवेल हवा.
दादा, मग आपण बाहेर जर समजा गेलो, तर आपल्याला यायला घरी उशीर झाला, मग रात्रीचे कसं काय मग एकटा?
आता तरी हो ना, हम कायम ना फिरन कर हो।
बरोबर.
म्हणजे यो कुत्रा तेना वास इसा लागो होता, मग यो कुत्रा पक्का भूको हो।
हा.
हा, मग ते यो कुत्रा पक्का भूकुला, मग तो साईड वर निघी जा।
भेटा नाही तो।
हा.
तेने आपले काही बघायचं नाही, એટલે आपल्याला भेटा नाही।
ते तर आहेच हा.
हा.
हमने तो इसा, इसा झपाट दी।
आपल्याला हेर हवा. आता इसा रस्ता हा ये जो रस्ता हा, तेने साईडमा ते हवा, तर तो लपी जाणार इसा।
छोटो नाही।
आपल्याला नाही काही हाल करणार.
नाही हाल करणार.
हा.
इसा निंग जा, इसा निंग जा, नी इसा तना तरी निंग जा।
अमुक समयमा तो इसा आपले गाडी सवार होणे, सोबत होणे इसा जावला नाही।
रोज दिसे हमने तो।
रस्ताने मेरेला रहो।
हा का?
हा, रस्तावर तरी वचे बिसी रहो।
अरे बापरे.
तसा जर बघायला गेला तर एक तो देवच आहे.
ये वरिसमा आपले कोळे समयमा दशेरामा।
हा.
दशेरामा आपले इथं ते टोला होता नी?
हा, टोला होता तठं.
हा, हट जीप नी टोला हा नी, जीप गाडी निशा हट हा नी, वहन येहून.
हा, हा, हा.
तेना एक भाऊस ने दोन जना दुसरला गाव मसला.
हा.
तर त्या तीन जना हात आपले दशेरामा हात शबरीधामवर हेरुले जात. शबरीधामवर इसा काही बी इसा खेळ इसा रह नी, काही नाचणारा का भजनवा का काही इसा रहता इसा. એટલે ते ये टाइमला खाई बाईसने आपल्या घर खाई बाईसने आता हेरुले जावला.
बरोबर.
मग होडेक टाइमला 9 का 10 वागेना होडेक टाइममा आता त्याला रस्तावर वाघ होता, सोबत जावला हे रस्तावर. तर तेहून ती साईडला होता ने, तेहून बेठा उडना तर पासळना एक जण होता ने, तीन जण सामान पासळना होता तो वाई बची गे. सायलेशनवर इच्छा टोन टाकना नी इच्छा. तर त्याला नखडा निशा होता तर सायलेशन.
अरे बापरे.
नखडा डिनेल.
हा.
हा. इशा करी हात पंजा टाकना म्हणते इच्छा नखडा दिसी गेला सायलेशन.
इसला इसा तेना माग ते पडता होते. इसा पाड होतं, इसा पडता.
पंजा.
हा.
एवढा मोठा तरी पंजाच आहे त्याचा.
ते येऊन जाता है तेहला तो वाघ मीना. तेना आगळ पाहड गाडी वानिंग त्याला एक जणाला नाही मीनी. तेहून फिरतावर अजून रिटर्न आणत, ताजू त्या जागावर तेहला मीना.
बरोबर.
हा. ये अठे ये आगळ घर आहे, ये घर वास आहे.
बरोबर.
तर रातने जे तो ते सांगा काय आज त्याचे काय होत आहे, काही नक्की नाही.
ते तर आहेच का ना, <laughs> भीती तर वाटणार.
<laughs> तर मागून सांगा का जे रातने तर नाही जावला.
हा, हा, हा.
अशा मागून सांगा, तो विचार करा.
चपाटने फाडीमा दिवस नाही मी जहा.
हा.
हा. दिसना आपले लाकडा सावराम जाजन फाटे सावर तर मी जाय. दिसना पण.
कालच आम्ही तिकडनं आलो ना, तर अख्खे रस्त्याला बॅनर लावलेला आहे, फोटो त्याचे.
हा.
ते हे लावलेलं आहे, बोर्ड वगैरे लावलेले आहेत त्याच्यामध्ये वाघ आहे, तरस आहेत, अजून वेगवेगळे प्राणी आहेत.
त्याच्यावर दाखवलेलं आहे. हरिण आहे.
हरिण आहे.
असे भरपूर आहेत. मग त्याच्यावरून आम्ही समजलो काय
इकडे वाघ असणारच. तर ते पुस्तक मी वाचलेलं, तर त्या पुस्तकामध्ये जो एकदा वाघाच्या तोंडाला रक्त लागलं ना माणसाचं, की बस.
ते मग पूर्ण.
हा, मग तो त्या माणसांना मारतच राहणार.
हा, मारतच राहणार.
आणि कशा कशा प्रकारे मारलं ते सगळं वर्णन होतं. मग त्या वाघाचा बंदोबस्त त्यांनी कसा केला, ते सगळं त्या पुस्तकामध्ये मी वाचलेलं. ते पुस्तक वाचतानाच एवढं जंगलामध्ये काय काय गोष्टी घडतात ना, ते एकदम भयानक. वाघ तर म्हणजे अजून पण काही अशी ठिकाणं आहेत ना, जसं जी ताडोबा हे अभयारण्य आहे, तिथे अजून पण त्याचं बिनधास्त फिरतात, वाघांसाठीच आहे ते.
मग इकडे तरी थोडा त्रास कमी आहे, पण वाघ आहे इथे.
वाघ हा पण काही त्रास तर नाही करत.
काय त्रास तर नाही.
काही नाही.
बरोबर.
आता इकडे समजा नंदुरबार जो जिल्हा आहे, तो इथून तर समजा जवळच आहे.
जवळ आहे इथून नंदुरबार.
त्या भागाला पण असतील ना?
हा, नाही, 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 तसं नाही नाही.
ते सगळं काय? त्या भागाला नाही वाघ.
नंदुरबारमध्ये आहे ना, जंगल कमी आहे. जंगल कमी आहे, त्याच्यामुळे वाघ त्या साईडला नाही आहेत. वाघ कुठे आहे ते गुजरातमध्ये हे डांग जिल्हा वगैरे किंवा हे वांसदा, हे नॅशनल पार्क वगैरे जिथे आहेत तिथे वाघ आहे. जिथे घनदाट जंगल आहे ना, तिथे वाघ आहेत असं.
जंगल पण आहे.
हा, आणि आता या वाघांची संख्या बऱ्यापैकी कमी झालेली आहे. तर हे बाकीचे जे वाघ आहेत ते या जंगलांमध्ये आणून सोडलेले आहेत.
हा, सोडेल.
म्हणजे राहण्याची पण सोय आहे.
वाघ વધારે ये नाही होतात जंगलमा, पण ये त्याहून ये
आणून आणून सोडले तिकडे.
त्याहून आता धरता आणि मग ये सोडी जाता.
वाघांची पूर्वी खूप शिकार केली गेली. पूर्वीपासून आपले जे राजे महाराजे आहेत किंवा इंग्रज आहेत, या लोकांनी वाघ मारून मारून अगदी संपवण्याच्या बेतात आणलेले. पण त्याच्यानंतर या जंगलांमध्ये वाघांची संख्या कमी व्हायला लागली. तर म्हणून वाघ वाचवण्यासाठी एक मोहीम सुद्धा काढली होती की वाघ सेव्ह टायगर, सेव्ह टायगर म्हणून मोहीम होती ती. तर आता बऱ्यापैकी वाघांची संख्या आहे, पण वाघ असलाच पाहिजे जंगलात. काय वाटतं तुम्हाला?
बरोबर.
कारण लाकडाचा संरक्षण पण होतोय.
कसं हे जे काही प्राणी आहेत, बाकी प्राणी तर आता हळूहळू नामशेष झालेत. आता आमच्या साईडला चिमण्या वगैरे दिसत नाही.
हा.
बघाय पण भेटत.
हा, शहरामध्ये ना चिमण्या वगैरे नाही आहेत.
कावला पण कमी झाला.
हा, तर हे परिणाम आहेत की जंगलतोड वगैरे जशी केली जाते तसं, किंवा मोबाईलचे.
चिमट्या म्हणजे काय?
चिमणी, चिमणी.
चिमणी काय?
हे ते येतात ना.
चिमणी, चिवचिव. हा.
नाही, हो, चिमणी काय काय असेल?
मग बाईला काय जंगलमध्ये?
नाही, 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 चिमणी पक्षी.
हा.
छोटा.
घरोंडा करतात.
चिऊताई.
हा.
हा.
हा, तर ते नाही आहेत, कमी दिसत आहेत. तर इकडे तर बऱ्यापैकी आहे. आता आपण उन्हाळ्यामध्ये आलो, पण तरी पण मी बघत होतो आसपास, बऱ्यापैकी पक्षी वगैरे इकडे आहेत.
आपल्या इथे पक्षी.
हा, म्हणजे
पक्षी वस्तू आता जरा वसी होई.
तरी वसी होई पण खरं आहे आपले.
ये जंगल, ये रेंज खातावाळा, रेंज खातावाळा ये जंगलमा फिरता हा.
फॉरेस्ट वाले.
हाँ, फॉरेस्ट वाले.
हा.
ये जंगलमा फिरता हा. याला इशा लागो का आता एमा पक्षी वस्तू वसी हुई, घटी गई इशा.
बरोबर ना.
इशा हा.
तो अभ्यास त्यांनी केला.
कायम ना ते रोज उठी आता जंगलमा हिंडलो फॉरेस्ट.
बरोबर.
बरोबर.
तर ते हेरता ऐसा का वाघना पगला ऐसा आपले इसा धू इसा रह ने. आता ये हा ने, येना आखा धू बारीकला इसा झीणा झीणा हुई जा ने. तेवर इसा पगला पडता तर त्याला देखाजो.
निरीक्षण करतात ते.
हा. ते कायम ना हिंडता એટલે त्याला पगला तेवर देखाजो नी.
बरोबर.
जमीनवर त्याला पगला दिसे नी. तर त्याला इसा होय का वाघ वसा हुई गया. એટલે ते तेवना तर धरता आणि सोडी देवला, ये जंगलमा सोडी जाता. इसा.
वधारी करता.
त्याला पंजा नदवाजो नी એટલે ते इसनी सोडी जाता इसा.
हा, बरोबर.
वाघ वस्तू वशी हुई गई इसा.
तरी पण त्यांच्याकडे जो काउंट आहे ना, तो असेलच की.
आता गया महीनामा कोडे 15 के 18 होडे तारीखला एक सांबर सोडी गयला.
सांबर सोडला?
हा. महालकोटमा.
महालकोट. हा.
तेमा सांबर सोडी गया.
हा, हा, हा.
ते दिवस माय महालकोट ते गयल पण नी हेरनेल.
हा.
तेहने गाडे વધારે जाते तिसा फॉरेस्ट खाते वासे.
हा.
गाडे जाते.
बरोबर.
हा.
हा.
सात आठ गाडे गयले तेहने.
हा, हा.
ते आगळली गयला का पासळली गयला ती हेरना हा, पण ते सांगतात का आज लवला तिसा.
बरोबर. नाही, चांगली गोष्ट आहे उलट. इकडे जे जंगल काय आहे ते इथेच आम्हाला बघायला असतात, ते टॅग लावतात की किती प्राणी आहेत, ते मोजतात, वर्षा वर्षाला त्याचं गणना करतात.
हा.
त्यांच्याकडे सगळा रेकॉर्ड असतो, किती कमी झाले, किती वाढले.
त्यांनी.
हा.
गणता ते का त्याला कनी वस्तू વધારે ते जंगलमा नी नदवाय ने, એટલે ते इसनी सोडी जाता.
हा, हा, हा. बरोबर.
आता तर વધારે ससला વધારે नी मिळत.
हा.
पक्षी वस्तू हे पोपट का काही सो વધારે नी मिळत. आणि बारीक लागे चिडिया ये, घर सामाट कोपा करला ते, ते વધારે नी.
हा. हा.
हा.
सानत रे.
सानत ते नी વધારે.
<laughs>
ते जंगलामध्ये मोर पण असतील ना?
मोर वगैरे आहेत, मोर?
मोर आहात नी. एक दिवस ते तिथं होता एक मोर. ते आम्हाला हेरना नी, એટલે निघी गे ते साईडमा उडीसने निघी गे.
आम्ही जेव्हा इकडे होतो ना अमोनियामध्ये, तिथे तर दिवसा ढवळ्या ते मोराचा आवाज येत होता.
हा. हा.
तिथे मोर वगैरे भरपूर आहे, तिकडे पण भरपूर जंगल आहे.
हा, ते चौमासामा रहता વધારે.
हो, हो, हो.
पोसेले आहात, पोसेले आहात.
हा.
मग ते आता कुठे जमिनीवर राहतात रात्रीचे का वरती राहतात?
वर.
झाडावर, झाडावर.
हा, वर झाडावर, सागावर वर वसी जातात.
नाव झाड बेसा.
हा.
मोराला जास्त उडता येत नाही, मग ते झाडावर असतात, झाडावर बसलेले
मग तेच बोललो, बरं, खाली राहतात.
नाही, नाही, नाही. मग
वर, वर.
अमुक समयमा तर 6-7 वागे बिसी जाता. त्याला कोणी हिसा माणसा रहता नी, तर त्याला जाक मोडेथी बिसता. એટલે માણસા साला हेरीने नी बिसत.
बरोबर.
हा. ते गुजरातमा गया ते तर વધારે પક્ષી, એટલે आपले डांगमा तर पक्षी વધારે नी है. हा.
जंगल વધારે पण पक्षी वस्तू વધારે नाही.
नाही, तरी पण बऱ्यापैकी चांगलं आहे या भागामध्ये, वातावरण पण चांगलं आहे.
એટલે आता વધારે જંગલમાં જાવની तर વધારે काम नाही आहे, વધારે आता દબાણ જ વધારે आहे. हा. जे आता बनवाय ना ते बनवाय ना मागून आमने ते अजून बारीक लोक अशा मागून आगळ वरती तर त्याला तर कदाच आपले ये इंगलज लईसने बनवला पडेल इशाय होईल. थांबले थांबले लईसने इंगल.
बरोबर ना.
इंगल वर टाकीने बनवू लई.
तेच ते दोन्ही जी घरं आहेत ती अजून आहेत, बाकी आता इथून पुढे नाही.
हा, आता नाही.
पण तरी पण इकडे घर मस्त आहेत.
पोतपोताने जमीनमा हवा ते आता अमुक तर तोडीसने आता पाडीने आता बनवतील.
बरोबर.
आता तो વધારે इंगल ना ही करतील इशा लागो.